मंडळी, देशाचं राजकारण सध्या अशा वळणावर आहे की जिथे तुम्हाला अनेक घडामोडी घडताना आणि अनेक धक्कादायक खुलासे होताना दिसतील. सध्या देशात आणि महाराष्ट्रात अशीच काहीशी परिस्थिती आहे. चार जूनला लोकसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर तर अशा घटनाक्रमांचा जोर आणखीनच वाढेल. पण आता सध्याच्या घडीला सांगायचं म्हटलं तर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांच्या बाबतीत खूप मोठा खुलासा केला आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा नागपुरात पराभव करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रित प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप केला आहे. या आरोपानंतर आता भाजपा आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. खरं तर संजय राऊत यांनी पहिल्यांदा जरी अशा स्वरूपाचं मत मांडलं असलं तरी देशाच्या राजकारणात मात्र गडकरी मोदींना वरचढ होत आहेत. गडकरी मोदींसोबत पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत, त्यामुळे मोदी गडकरींच्या पराभवासाठी प्रयत्न करत होते अशा गोष्टींची कायम चर्चा होत असते. म्हणूनच मग संजय राऊत म्हणाले तसं खरंच गडकरींना पाडायचा मोदी फडणवीस प्लॅन शिजला गेलाय का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सुरुवातीला तर आपण संजय राऊत नेमकं काय म्हणाले ते पाहूया. संजय राऊत म्हणाले की चार जून नंतर भाजपात मोदी शहांना पाठिंबा राहणार नाही, गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी शाह फडणवीस यांनी एकत्र प्रयत्न केले. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यावर फडणवीस हे नाईलाजानं नागपुरात प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली, हे संघाचेच लोक नागपुरात उघडपणे बोलताना दिसतात. जे गडकरींचे तेच योगींचे. अमित शहांच्या हाती पुन्हा सत्ता आली तर ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना घरी पाठवतील. त्यामुळे योगी को बचाना है तो मोदी को जाना है हा संदेश योगी समर्थकांनी फिरवला. उत्तर प्रदेशात भाजपला तीस जागांचा फटका त्यामुळे सहज बसेल. आधी मोदी शहांना घालवा असं उत्तरेतील योगी आणि त्यांच्या लोकांनी ठरवलंय, त्याचाही परिणाम चार जूनला दिसेल. पुढे ते असंही म्हणाले की महाराष्ट्राने मोदी शहांच्या झुंडशाहीशी झुंज दिली, त्यामुळे उद्याच्या दिल्लीतील परिवर्तनात महाराष्ट्राचं नेतृत्व महत्त्वाची भूमिका बजावेल. दिल्लीने महाराष्ट्रातील काही बेडूक फुगवले व त्यांना नेते बनवलं, ते सर्व नेते राजकीय पटलावरून नष्ट होतील. एकनाथ शिंदे यांनी पैशाचा अफाट वापर या निवडणुकीत केला. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी किमान पंचवीस ते तीस कोटी रुपये वाटले. पुन्हा अनेक उमेदवार पाडण्यासाठी वेगळे बजेट. अजित पवार यांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी शिंदे व त्यांच्या यंत्रणेने खास प्रयत्न केले. महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या समृद्धीने अनेकांचे डोळे दिपले. विचारांवर चालणारा महाराष्ट्र निवडणूक पैशांच्या धुराळ्यावर चालला. लोकांनी पैसे घेतले, भ्रष्टाचारातून निर्माण झालेले, सरकारने शेवटी जनतेला भ्रष्ट केलं असा आरोप संजय राऊत यांनी रोखठोक सदरातून केला आहे. आता राऊतांच्या आरोपांवर खंडन करण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार अनिल देशमुख यांनी संजय राऊत यांच्या आरोपांना दुजोरा दिलाय.
अनिल देशमुख यांनी सुद्धा गडकरी यांच्या पराभवासाठी भाजपमधून रसद पुरवली गेली असा गंभीर आरोप केलाय. राऊत यांनी सामनामधून रोखठोक सदरामध्ये केलेल्या आरोपांनंतर देशमुख यांनी सांगितलं की गडकरी यांचा पराभव करण्यासाठी त्यांच्याच पक्षाने मदत केली हे सर्व नागपूरला माहिती आहे. त्यामुळे संजय राऊत जे रोखठोकमधून बोलले आहेत ते सर्व खरं आहे. नागपूर लोकसभेत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेने एकत्र काम केलं, पण त्यामध्ये बोनस मिळत असेल तर कोणाला नको अशी विचारणा त्यांनी केली. दुसरीकडे संजय राऊतांच्या या दाव्यामुळे महाविकास आघाडीत गडकरींविरोधात लढलेले काँग्रेसचे विकास ठाकरे मात्र आक्रमक झाले. संजय राऊत जे बोलत आहेत ते त्यांनी पुराव्यानं बोलावं, वायफळ बोलू नये. गडकरींचं त्यांचं काय प्रेम आहे मला माहिती आहे. नागपुरात काँग्रेस सक्षम आहे, आम्ही राऊतांच्या विरोधात खूप काही बोलू शकतो. तुम्ही निवडणुकीत गडकरींची प्रशंसा करत होते, गडकरींसोबत आघाडी करायची होती. संजय राऊतांना नागपूरची एबीसीडी माहीत नाही अशी टीका विकास ठाकरे यांनी केली. पण एकूणच विचार केला तर महाराष्ट्र भाजपामधील गडकरी आणि फडणवीस यांचा गट आणि दोन्ही नेत्यांमधील छुप्या आणि उघड संघर्षाची कायम चर्चा होत असते. दोन्ही नेत्यांनी याबाबत कधी उघड वाच्यता केली नसली आणि विविध कार्यक्रमांमध्ये एकत्र आल्यावर एकमेकांबद्दल कौतुकोद्गार काढले असले तरी दोन्ही नेत्यांमध्ये कुरघोडीचं राजकारण अनेकदा दिसून आलंय. त्यामुळेच फडणवीसांकडून गडकरींच्या पराभवासाठी रसद पुरवली गेली या शक्यतेला नाकारता येत नाही. आता फडणवीस आणि गडकरी संघर्षाची पाळंमुळं ही मुंडे आणि गडकरी गटा दरम्यानची असली तरी त्याच्याबद्दलची उघड चर्चा ही पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत भाजपाला बंपर यश मिळालं तेव्हापासून व्हायला लागली. तेव्हा मुख्यमंत्री पदासाठी गडकरींसह भाजपातील बड्या नेत्यांच्या नावांची चर्चा होत असताना केंद्रातील मोदींनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला झुकतं माप दिलं. तेव्हा फडणवीस हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष होते. मुख्यमंत्रीपद मिळताच फडणवीस यांनी महाराष्ट्र भाजपमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यास सुरुवात केली. त्यातून महाराष्ट्र भाजपामध्ये फडणवीसांचा गट प्रस्थापित झाला. त्यात केंद्रात नितीन गडकरींचं मोदी शहांशी फारसं सख्य नसल्यानं महाराष्ट्रात या जोडगोळीने फडणवीसांना बळ देण्याचं काम केलं. राज्याच्या मुख्यमंत्री पदाची घडी बसवल्यावर फडणवीस यांनी हळूहळू महाराष्ट्र भाजपावर पकड मिळवली. या काळात फडणवीस यांनी एकनाथ खडसेंसारख्या ज्येष्ठ नेत्यांसह अनेक पक्षांतर्गत विरोधकांचा विरोध मोडून काढला. तसा फडणवीस आणि गडकरी गटात नागपूरच्या राजकारणामध्ये आधीपासूनच संघर्ष होता. मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन्ही गटांमधील शीतयुद्ध अधिकच तीव्र आणि राज्यव्यापी झालं असं बोललं जातं. फडणवीस मुख्यमंत्री असताना नितीन गडकरी यांनी राज्य सरकारचे कान टोचण्याची आणि टीका करण्याची संधी कधीच सोडली नाही. मात्र दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर मात्र कधी थेट टीका केली नाही.
तसेच भेटीगाठीही थांबवल्या नाहीत. मात्र दोन तीन वर्षांपूर्वी झालेल्या विधान परिषदेच्या नागपूर पदवीधर मतदारसंघात गडकरी आणि फडणवीस गटातील संघर्षाचे पडसाद उमटले होते. त्यावेळी गडकरींची नाराजी भाजपाच्या उमेदवाराला भोवल्याचं दिसून आलं होतं. तेव्हा भाजपाचे अधिकृत उमेदवार संदीप जोशी यांचा काँग्रेसच्या अभिजित वंजारी यांनी तब्बल एकोणीस हजार मतांनी पराभव केला होता. या पराभवामुळे भाजपाचा नागपूर पदवीधर मतदारसंघातील अनेक वर्षांपासून बांधलेला बालेकिल्ला ढासळला होता. मात्र अशा काही घटना वगळता फडणवीस आणि गडकरी गटानं आपल्यातील शीतयुद्धामुळे पक्षाचं नुकसान होईल अशी वेळ येऊ दिलेली नाही, हे मात्र नक्की आहे. आता गडकरींच्या फडणवीस यांच्यासोबतच्या संघर्षाला मोदींची मदतीची सुद्धा किनार आहे, ही देखील चर्चा आहे. एकंदरीत मोदींनी मागाहून येऊन मिळवलेलं पंतप्रधानपद हे गडकरींसाठी जडच गेलं असणार आहे. त्यामुळेच गडकरी हे पंतप्रधान पदाच्या रेसमधील मुख्य प्रतिस्पर्धी आहेत हे मोदी जाणतात. शिवाय मध्यंतरी एका कार्यक्रमात म्हणून तर त्या दोघांनी एकमेकांकडे बघायचंही टाळलं होतं. यासोबतच गडकरी जर पंतप्रधान झाले तर फडणवीसांचा केंद्रातला ॲक्सेस देखील कमी होईल, म्हणूनच तर कदाचित गडकरी पुढचे पंतप्रधान होऊ शकतील अशी भीती असल्यामुळे मोदी आणि फडणवीस यांनी त्यांच्या पराभवासाठी रसद पुरवली असं म्हटलं जात आहे. आता संजय राऊत म्हणाले तसं निवडणुकीत देवेंद्र फडणवीस हे नितीन गडकरी यांच्या प्रचारात सुरुवातीच्या काळात फार ॲक्टिव्ह नव्हते. त्यांच्यामध्ये एखादी रॅली आणि सभेच्या पलीकडे फडणवीसांनी फार वेगळे प्रयत्न केल्याचं देखील दिसत नाही. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? संजय राऊत करत असलेल्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का? मोदी फडणवीस यांनी खरंच गडकरींच्या पराभवासाठी प्रयत्न केले आहेत का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा.